श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर दहा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी आहे आपल्या महाराजांचा प्रकट दिन. तर स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि आपल्या प्रत्येक स्वामी भक्तांसाठी एक खूप अवर्णनीय अशी पर्वणी, एक मोठा उत्सव आपल्या सर्वांसाठी असतो. तर पहा, दहा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी वार बुधवार या दिवशी महाराजांचा प्रकट दिन आहे. तर त्याच्या आधी एकवीस दिवस आपल्याला सारामृताची ही सेवा सुरू करायची आहे. तर पहा, स्वामीचरित्र सारामृत ही सेवा महाराजांचा आत्मा आहे, महाराजांचा जीव या सारामृताचा पूर्ण वर्णन म्हणजे महाराजांच्या ज्या लीला होत्या, जे काही अखंड त्यांचं वास्तव्य अक्कलकोटमध्ये होतं तेव्हा घडलेल्या घटना यांचा सार या सारामृतामध्ये आलेला आहे. तर जरी तुम्ही ह्या सारामृताची सेवा करत असाल, असंख्य माझे ताई दादा सेवेकरी ह्या सेवेमुळे खूप अनुभव घेत आहेत. तर आपण प्रकट दिनानिमित्तसुद्धा एकवीस मार्च दोन हजार चोवीसपासून ह्या सेवा सुरुवात करायच्या आहेत. तर जेव्हा आपण ह्या सेवा सुरुवात करतो तेव्हा आपल्याला संकल्प घ्यायचा असतो. जर तुम्हाला संकल्प घ्यायचा असेल, तुमची कुठली अडचण असेल, तुमचं लग्न जमत नाही आहे किंवा तुमच्या शिक्षणामध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत, तुमचं शिक्षण नीट होत नाही आहे, तुम्हाला घरात काही आर्थिक अडचणी आहेत, तुमचं स्वतःचं घर होत नाही आहे, न चांगली नोकरी मिळत नाही आहे किंवा अजून काही शारीरिक अधिव्याधी असतील, तर तुमच्या घरात कोणीतरी असं असेल ज्यांना खूप आजारी आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही सेवा करू शकता. म्हणजे मुलीने त्यांच्या आईवडिलांसाठी, मुलाने त्यांच्या आईवडिलांसाठी, तर बायकोने नवऱ्यासाठी, नवऱ्याने बायकोसाठी, आपल्या मुलांसाठी, असं आपले आजी आजोबा असतील त्यांच्यासाठी, आपले काका काकी, जर तुमची जॉईंट फॅमिली असेल, तुमचे कोणी फ्रेंड्स असतील, तुमची मैत्रीण असेल जी खूप आजारी आहे आणि तुम्हाला वाटतं की तिला लवकरात लवकर बरं वाटलं पाहिजे, तर महाराजांना बघा भोळी भाबडी सेवा ही खरंच आवडत असते. आणि त्यातही तुम्ही जेव्हा दुसऱ्यांसाठी सेवा करता तेव्हा महाराज तुमचे प्रश्न कसे सोडवतील याची काहीही म्हणजे म्हणतो ना आपण वर्णनही करू शकत नाही. इतके सुंदर ते तुम तुमच्यासाठी तुमच्या मागे उभे रो राहत असतात. तर पहा, आपण ह्या संकल्प करायचा आहे. तुम्हाला जर एकवीस सारामृताचे पाठ जमत असतील, एकवीस करा, अकरा करा, पण जास्तीत जास्त ह्या पर्वणीमध्ये तुम्ही सारामृताच्या पठणाचा संकल्प तरी सुरुवात करा. एकदा तुम्ही सेवेला सुरुवात केली तर अखंड तुम्हाला इतकी त्याची गोडी लागेल की सेवा तुमच्याकडून नक्कीच होऊन जाईल. तर सारामृता स्वामीचरित्र सारामृत याचे एकूण एकवीस अध्याय आहेत. तर तुम्ही एका पाठामध्ये सुद्धा काहींना दीड तास लागतो, काहींना एक तासात सुद्धा ह्या सेवा होतात. पण सेवा जी कराल ती मनापासून करा, अगदी उरकायचं आहे म्हणून उरकायचं नाही. तर ज्या महिलांना काही मासिक धर्म येत असेल त्या काळामध्ये तर त्यांचीही पाच दिवस सेवा होणार नाही, म्हणून आपण काय करायचं आहे, आधीच सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजे मधले पाच दिवस स्किप झाले तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि काही समजा तुम्हाला काही कारणास्तव कुठे बाहेर जावं लागेल, एखाद दिवस तुम्हाला सेवा नाहीच तुमची जमली तर शक्यतो आपण काय करायचं आहे तेव्हा तर एका दिवशी दोन पाठ, म्हणजे समजा मी उद्या गावी निघाली आणि मला कुठेच वेळ मिळणार नाही हे मला माहिती आहे, तर मी आजच त्या दोन दोन सारामृताचे पाठ म्हणजे एकवीस एक ते एकवीस सकाळी पाठ आणि एक ते एकवीस दुपारी किंवा संध्याकाळी पाठ असं संपूर्ण मी दोन दिवसांची सेवा एका दिवशी केली तरी चालते. पण असं आपल्याला काही अडचण असेल तर, पण शक्यतो एका दिवशी एकच करावं, जेणेकरून आपल्याला त्या सेवेचा लोडही येत नाही आणि सेवाही आपली खूप शांतपणे होते आणि जी सेवा होते ती मनापासून होते, अगदी गडबड धावपळ काहीच होत नाही. तर ही सेवा आपल्याला सुरुवात करायची आहे सारामृताची. त्यानंतर सारामृताच्या सेवेचं खूप सुंदर सुंदर अनुभूती आहेत. ज्यांचे एकवीस गुरुवारचे अकरा गुरुवारचे व्रत आहे त्यांनीसुद्धा जर तुम्हालाही हे पाठ करायचे असतील तर तुम्ही संकल्प करू शकता. तुमचे अकरा गुरुवार प्लस हे हे जे वाचन आहे म्हणजे सारामृताचे हे वेगळा पाठ आहे. तर समजा दोन गुरुवार येत आहेत म्हणजे दहा येत्या एकवीसपासून दहा एप्रिलपर्यंत दोन एकूण गुरुवार येत आहेत. तर ह्या दोन गुरुवार तुमचे बाकी म्हणजे आधीचा तुमचा अकरा गुरुवारचा आणि दुसरा हा सारामृत म्हणजे प्रकट दिनानिमित्त आपण जी सेवा करतोय तर ही सेवा असे त्या गुरुवारी तुम्हाला दोन पाठ वाचावे लागतील, एक रेग्युलर आणि एक हा. असे जे जे सेवेकरी करत असतील तर तुमची इच्छा असेल करावी तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि ज्यांनी एकशे आठ पारायणाचा संकल्प केला आहे तर त्या आपल्या सेवेकरी ताई आणि दादांसाठी वेगळा म्हणजे तुम्ही परत वेगळं एकवीस सारामृताचे पाठ ॲड करायची काहीच गरज नाही. तो संकल्प तुम्ही, कारण तुम्ही एवढा मोठा आधीच एकशे आठ पारायणाचा पाठ करत आहात तर तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही. तुमचा नित्यक्रम जो चालू आहे तो चालू ठेवावा. तर अशा प्रकारे आपण ही सेवा करायची आहे. नियम आणि अटी आहे काही फारशा वेगळ्या नाही आहेत. म्हणजे मॅक्झिमम काय आहे की तुम्ही स्वतःच्याच घरात ही सेवा करावी. अगदी समजा तुम्ही काही शहरात राहत असाल आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरी म्हणजे समजा सासरे निघत आहात तर ह्या सेवा चालतील. जर विवाहित स्त्रिया असतील तर तुमच्या सासरच्या घरात केल्या तरी चालतील, पण तुम्ही माहेरच्या घरात केल्या गेलात तर एक दोन दिवसासाठी तर तिथे करायची गरज गरज नाही, आपल्या स्वतःच्या घरात करावी. तर ह्या ह्या पद्धतीने. तसेच बघा आपण इव्हन तुम्हाला जर मंदिरात जाऊन ही सेवा करता आली तरी चालेल, नाही आली तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरात केली तरी चालेल. शक्यतो परान्न खाऊ नये, कारण